तू उठ आता.
हं? मम्मी चलायला थांब ना.
चल ना, चहा बनवत आता.
चलायला सांग, थांब ना.
नको आता. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग बोल. I love you, I love you too. उठा आता.
मम्मी चलायला थांब ना.
मी चहा बनवू?
हा.
चल मग. ब्रश करतो?
मम्मी मैं भी करू बेस?
हा, ब्रश करावा लागतो रोज.
नको करू?
करायचा असतो.
नको करू.
चल मम्मा ब्रश देते तुला, ब्रश कर. हं?
मम्मी मी कच्चे मारी बेस करू का?
हा चल.
काय गेलं होतं?
काय केलं होतं?
मी आज बेस गेलो होतो.
तू ब्रश करतो? चल उठ, चल कर ब्रश. इकडं किचन, इथं इकडं कर फटोफट ब्रश. तू नीट कर. खिची खिची आवाज येत नाहीये. काय करतो गोलू तू? अहान व्यायाम करतो तू? कर कर. अजून दोन तीन,
चार पाच.
बस संपले तीन मध्येच. हम्म तीन मध्येच थकला तू? पडलीच. चल आता उठ.
मम्मी माझ्या जेव्हा
काय बसू?
हा बस ना.
हा बसू. उठ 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 उठ. मी पाया बसले ना. वन टू, उठ उठ.
मम्मी तुला चॉकलेट देईन.
आहा,
मम्मी तू पण बघ.
काय देशील?
चॉकलेट.
मग पकडू पाय तुझे?
हा.
हा, पकडले.
मम्मी तुला चॉकलेट देईन.
हा हा
बस इथं माझ्या अंगावर.
हा, बसले.
बस.
बसले ना. उठ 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 उठ. वन. वाव. मग मला हात दे. टू. वाव. बस बस, मग तुझा व्हिडिओ काढते. कर तू, कर कर.
मम्मी माझे चेता घाल काढला.
चेत चेत संध्याकाळी काढायचं असतं. दोन.
तीन मम्मी माझे वन जॉब नीट बस ना.
नको.
तुला चॉकलेट देईन.
मला नको चॉकलेट.
तुला भूक लागली होती ना, तुला किंडर खायची ना?
मला नाही खायची.
मग काय खायची?
मला काहीच नको.
काय मग काय खायची तुला?
नको, काहीच नको मला.
तुला चॉकलेट देईन.
नको मला चॉकलेट.
बस.
नको मला.
बस.
मी नाही. हां. गोलू, पाणी नाही पिवा, गंध आहे ना पाणी. गोलू, शंभू झाली तुझी?
हा? नाही झाली अजून खायचं.
अजून करतो?
हा. लई थंड आहे मम्मी, गरम आहे मम्मी.
गरम आहे पाणी?
हा.
थंड करायचं?
हा. ए, मम्मी नका करू ना.
नको.
लई थंड आहे.
तू पाणी. तू कोण आहे गोलू? पाणी नाही पिवा. तू कोण आहे?
हा?
तू कोण आहे?
हॅलो बाय.
बाळ आहे तू?
हा.
चिकू कोण आहे मग?
हा?
चिकू कोण आहे? चल, आंघोळ झाली तुझी? झाली आंघोळ? चल मग कपडे घाल आता.
मम्मी मला कपडे.
हा, कपडे घालायचेत ना?
मम्मी माझे कपडे दे ना, कपडे.
हा, देते. कुठे चालला तू?
मी
बस, लई नाही मारावा.